लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
वारा येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. वारा ग्रामपंचायत कार्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. यवतमाळच्या केळापूर तालुक्यातील वारा ग्रामपंचायत कार्यालय येथे जाणते राजे अखंड हिंदुस्थानचे प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पूजन व पुष्पहार अर्पण सरपंच प्रशांत अडपावार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित सरपंच प्रशांत अडपावार, आकाश गोरे, राजू उस्केमवार, ग्रामपंचायत कर्मचारी चंद्रकांत सिडाम, तंटामुक्ती अध्यक्ष नानाजी खडसे, बजरंग दल शाखा संयोजक निखिल गोरे, निलेश सिडाम, राजन किनाके, अंगणवाडी शिक्षिका वनिता गोरे, पोलीस पाटील वर्षा चिव्हाणे, अशोक राऊत, ग्रामपंचायत सदस्य रजनीकांत सिडाम, संजय धोटे, पुरुषोत्तम मुरके यांच्यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता न्यूज महाराष्ट्रासाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.